श्री swamisamarth. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये मी अगदी मनापासून स्वागत करते. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर स्वामी कृपेने पूर्ण होत. उद्या आहे बघा मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार, तिसरा गुरुवार आहे आणि उद्या गुरुपुष्यामृत योग देखील आहे. तर या योगाला स्मरूनच आपल्याला स्वामींच्या पुढे एक दिवा लावायचा आहे अशा प्रकारे की ज्यामुळे आपली जी अडकलेली कामे असतील, अपूर्ण इच्छा असतील, खूप दिवसांपासून तुम्ही प्रयत्न करत असाल एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी मात्र काही केल्या पूर्ण होतच नसेल, तर अशा वेळी हा जो उपाय आहे किंवा हा जो दिवा आहे तो फक्त आणि फक्त आपल्याला खूप चांगल्या प्रकारे लाभ मिळवून देऊ शकतो. फक्त एक दिवा, यासाठी आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे स्वामींच्या पुढे. यासोबतच ज्यांना आर्थिक ज्या काही अडचणी असतील, आर्थिक कोणताही प्रश्न असो पैशांच्या संदर्भात, ते तुमचे सगळेच्या सगळे प्रश्न मार्गी लागू शकतात या उपायाने. मात्र तुम्हाला कष्ट करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही कष्ट करत असाल, बघा खूप हातपाय हलवताय मात्र कष्ट करताय, मात्र आलेला पैसा जर टिकत नसेल किंवा पैसाच येत नसेल, तुमचं शिक्षण वगैरे झालंय, तुमच्या मुलांचं शिक्षण झालंय, मुलं प्रयत्न करतायत, तुमचे पती मिस्टर प्रयत्न करतायत जॉबसाठी, मात्र तो जॉबच भेटत नाही, अशा जर काही तुमच्या अडचणी असल्या तर त्या अडचणी अर्थातच या सेवेमुळे या पूर्ण होत असतात. अशक्य ही शक्य करतील स्वामी, हे जे त्यांचं ब्रीदवाक्य आहे याच्यावरती पूर्ण ठामपणे विश्वास ठेवून आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि याचा जो चमत्कार आहे तो थोड्याच दिवसात तुम्हाला दिसून हा येणार आहे. आपली आर्थिक परिस्थिती कितीही खालावलेली असेल, मानसिकता पूर्णपणे हललेली असेल पैशांच्या टंचाईमुळे म्हणा किंवा कर्जबाजारीपणा असेल, मुलांच्या शिक्षणाला पैसे नसतील, एखाद्याला दवाखान्यात जायचं आहे मात्र पैसे नसतील, तर अशा सर्व समस्या पैशांच्या संदर्भातल्या. आता बघा आपलं जिथं जीवन आहे तिथं आपल्याला पैसा लागतो आणि अर्थातच पैसा असल्याशिवाय आयुष्य चालू शकत नाही. पैसा हे सर्वस्व नाही, मात्र पैसा जर नसेल तर कोणतीही गोष्ट शक्य होत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये अडथळे हे यायला सुरुवात होतात. तर यासाठी आपल्या मूलभूत गरजा भागाव्या आणि त्याही व्यवस्थित भागाव्या, कुणापुढेही हात पसरायला कधी लागू नये, यासाठी आपल्याला स्वामींच्या समोर स्वामींच्या पुढे हा एक दिवा लावायचा आहे. तर याच्यासाठी लागणार आहे आपल्याला एक दिवा. मग तुम्ही कोणताही दिवा घेऊ शकता, चांदीचा घेऊ शकता, तांब्याचा घेऊ शकता, पितळेचा घेऊ शकता, मातीचा घेऊ शकता, कोणताही दिवा तुम्ही घेऊ शकता. मात्र हा जो दिवा आहे तो अजिबात बदलायचा नाही, एकच दिवा रोजच्या रोज ठेवायचा आहे. आणि ही जी सेवा आहे ती पूर्ण होईपर्यंत जो दिवा घेतला असेल, जे निरांजन घेतलं असेल ते अजिबात बदलायचं देखील नाही.
यासोबतच आपल्याला लागणार आहेत काही फुलवाती. फुलवाती देखील घ्यायच्या आहेत आणि शुद्ध तूप. आता शुद्ध गाईचं तूप जर नाही भेटलं, देशी गाईचं तूप नाही भेटलं, सर्वांना भेटेलच असं नाही, तर मार्केटमध्ये जे गाईचं तूप अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता. तूपच वापरायचं आहे, कृपया अशी कमेंट करू नका की तेल वापरलं तर चालेल का, कारण ही जी सेवा आहे ती आपल्याला लक्ष्मी खेचून आणण्याचं काम करत असते. स्वामींचा आशीर्वाद, कृपाआशीर्वाद जो आहे तो आणून देण्याचं काम करत असते. यासाठी आपल्याला थोडे पैसे तर खर्च करावे लागणारच आहेत. यासाठी आपल्याला एक तुपाची बॉटल घ्या तुम्ही, एक दोनशे मिलीच्या दोन बॉटल घेतल्या तरी पुरेशा होतील तुम्हाला याच्यासाठी. तर तुम्ही हे तूप घ्यायचं आहे आणि हे तूप घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गुरुपुष्यामृत योग आता उद्या आहे, तर उद्या संध्याकाळी बरोबर अकरा वाजता, बघा उद्या संध्याकाळी बरोबर अकरा वाजता तांदळाची एक मूठ भरून घ्यायची आहे, उजवी मूठ घ्यायची आहे तांदळाची भरून, आणि ती बरोबर स्वामींच्या समोर ठेवायची आहे आणि त्याच्यावरती जो तुम्ही दिवा घेतला असेल किंवा निरांजन घेतला असेल ते ठेवायचं आहे आणि एक फुलवात घ्यायची आहे आणि ती त्या दिव्यामध्ये ठेवायची आहे आणि नंतर त्यामध्ये तूप घालायचं आहे. आता हे तूप घातल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करा आणि नंतर त्या दिव्याला हळदी कुंकू लावा, अक्षदा वाहा, फूल वाहा, नमस्कार करा मनोभावे आणि नंतर हातामध्ये थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत, थोडं हळदी कुंकू घ्या, अष्टगंध घ्या उजव्या हातामध्ये आणि त्यामध्ये थोडंसं पाणी सोडायचं आहे आपल्याला हातामध्ये. अर्थातच ही सेवा करत असताना आपल्याला स्वामी महाराजांना देखील अष्टगंध वगैरे लावून घ्यायचं आहे, बाकीच्या देवांना नमस्कार करून घ्यायचा आहे, आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, आपल्या कुलदेवतेचं स्मरण करायचं आहे, गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे, आपल्या गुरुमाऊलींचं म्हणजेच काय तर आपल्या स्वामी समर्थांचं स्मरण करायचं आहे आणि नंतर आपल्याला संकल्प हा सोडायचा आहे. संकल्प सोडत असताना हातामध्ये अक्षदा, हळदी कुंकू, एखादं फूल घ्यायचं, त्याच्यावरती थोडंसं एक चमचाभर पाणी सोडा आणि व्यवस्थित छानपैकी संकल्प सोडा की आजपासून मी सलग चोवीस दिवस हा दिवा लावणार आहे. मग तुमच्या आयुष्यात जी अडचण असेल ती बोलून दाखवायची आहे की माझ्या आयुष्यामध्ये अमुक अमुक अडचण आहे आणि यासाठी मला पन्नास हजारांची गरज आहे किंवा यासाठी मला एका लाखाची गरज आहे. जी काही अमाऊंट असेल, ज्याची अपेक्षा तुम्हाला असेल ती व्यक्त करायची आहे की मला एवढे पैसे हवे आहेत असं बोलायचं आणि नंतर हा जो संकल्प आहे तो म्हणायचं की मला अमुक अमुक अमाऊंट पाहिजे आहे, म्हणजे मला सपोज पन्नास हजार तुम्हाला लागणार असतील तर म्हणून चालायचं आहे की मला एका महिन्यामध्ये पन्नास हजार लागायचे आहेत, माझी अमुक अमुक गरज आहे आणि ती भागवावी एवढीच स्वामी देवा तुमच्या चरणी विनंती करते आणि आजपासून मी संकल्प करते की चोवीस दिवस सलग हा दिवा, हे जे निरांजन आहे ते मी तुमच्या समोर लावेन आणि हे जे चोवीस दिवस आहेत ते निर्विघ्नपणे पार पाडून घ्या एवढंच म्हणायचं आहे. आणि ते जे अक्षदा आहेत त्या खाली सोडून द्यायच्या. आता ह्या अक्षदा खाली सोडून दिल्यानंतर अर्थातच ज्यावेळी तुम्ही ही सेवा कराल त्यावेळी तुम्हाला आसन घेणं गरजेचं आहे. मी बऱ्याच गोष्टी का सांगत नाही मुद्दाम, कारण यामुळे काय होतं की व्हिडिओ खूप मोठा होतो आणि मग लोक वैतागतात ऐकण्यासाठी, यासाठी सांगत नाही. मात्र आपल्याला माहीत आहे की कोणतीही सेवा करताना आपल्याला आसन घेणं गरजेचं आहे. देवापुढे वेगळं निरंजन एक असणं गरजेचं आहे. हे तुपाचं निरांजन तुम्ही इच्छापूर्तीसाठी लावत आहात, हे सेपरेट असणार आहे आणि जे देवाच्या समोर लावलेलं आहे ते तेलाचं लावा किंवा तुपाचं लावा, जी तुमची इच्छा असेल ते तुम्ही लावू शकता. मात्र उद्या संध्याकाळी बरोबर अकरा वाजता हा दिवा प्रज्वलित झालाच पाहिजे हे बोलायचं. आणि आता तुमची इच्छा व्यक्त झाली. आता व्यक्त झाल्यानंतर तुम्हाला तिथेच बसून एक माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. एकच माळ करा. तुम्हाला माळ जर जपता येत नसेल तर मोजून पाच मिनिट तुम्ही जप करू शकता. हे झाल्यानंतर स्वामींना नमस्कार करा आणि झोपून जा. नंतर दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर काय करायचं आहे, ते जे तांदूळ आहेत ते तांदूळ उचलायचे आणि जिथे कुठे पक्षी येत असतील त्या ठिकाणी नेऊन पक्ष्यांना खायला टाकायचे आहेत. तुमच्या जवळ आसपास पक्षी नसतील तर अशा वेळी काय करावं, तर ती तांदळाची मूठ तुम्हाला एका कॅरीबॅगमध्ये ठेवून द्या आणि ज्यावेळी तुम्ही बाहेर पडाल त्यावेळी तुम्ही पक्ष्यांना ते तांदूळ खायला घालायचे आहेत. कुठेही बघा तुम्ही कुठे पक्षी असतील आणि अशा ठिकाणी टाका. मग ते चिमण्या असो, कबूतर असो, जे कोणते पक्षी येत असतील, कावळा येत असेल, अशा ठिकाणी तुम्ही टाकून द्यायचे आहेत की जेणेकरून पक्षी येऊन ते खाऊन जातील. जर आसपास पक्षीच नसतील तर अशा वेळी काय करायचं आहे, कोणत्याही विहिरीमध्ये ओढा असेल तर ओढ्यामध्ये, नदीमध्ये तुम्ही हे विसर्जन करू शकता की जेणेकरून मासे खाऊन जातील. मात्र तुम्हाला हे करायचंच करायचं आहे. नंतर आता उद्या गुरुपुष्यामृताची तुमची ही सेवा झाली. नंतर शुक्रवारी काय करायचं आहे, शुक्रवारी अगोदरच ठरवायचं आहे की तुम्ही किती टायमिंगमध्ये हा दिवा लावू शकता. सकाळचा लावू शकता की संध्याकाळचा लावू शकता. गुरुपुष्यामृत योगावरती एकच दिवस संध्याकाळी रात्री बरोबर अकरा वाजता हा दिवा प्रज्वलित झाला पाहिजे आणि नंतर दुसऱ्या देव दिवसापासून तुम्ही एकच वेळ निर्धारित करायची आहे. मग सकाळची सातची करा किंवा संध्याकाळची सातची करा, दुपारची वेळ टाळायची आहे. सकाळी ब्रह्ममुहूर्त जो असतो पहाटे तीन वाजल्यापासून ते साडेसात वाजेपर्यंत तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता आणि नंतर संध्याकाळी साडेपाच वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. मात्र शुक्रवारी ज्या टायमिंगला तुम्ही दिवा लावाल तेच टायमिंग नंतर चोवीस दिवस म्हणजे राहिलेले तेवीस दिवस जे आहेत, आता उद्या बरोबर अकराला तुम्ही लावणार आणि नंतरचे जे तेवीस दिवस आहेत, आता सपोज तुम्ही समजून जा की उद्या समजा शुक्रवारी समजा तुम्ही साडेसहाला दिवा प्रज्वलित केलात तर तुम्ही नंतर उरलेले जे दिवस आहेत जी तुमची सेवा पूर्ण होईपर्यंत तुम्ही बरोबर साडेसहालाच हा दिवा लावायचा आहे. आणि नंतर शुक्रवारी काय करायचं, दिवा लावताना असंच थोडंसं तांदूळ घ्यायचे आहेत, नंतर मुठभर नाही घेतले तरी देखील चालेल, एकदम थोडेसे तांदूळ घ्यायचे, त्या दिव्याला आसन द्यायचं, नंतर दिवा ठेवायचा आणि त्याच्यामध्ये दोन फुलवाती घालायच्या आहेत आणि तूप घालायचं आणि नंतर प्रज्वलित करायचं. बघा शुक्रवारी तुम्ही दोन फुलवाती घालायच्या, नंतर शनिवारी तीन फुलवाती घालायच्या. अशा फुलवाती वाढवत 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 तुम्हाला बारा पर्यंत जायचं आहे, बारा दिवसापर्यंत. म्हणजे पहिल्या दिवशी एक, उद्या एक असणार, शुक्रवारी दोन असणार, शनिवारी तीन असणार, रविवारी चार असणार, सोमवारी नंतर पाच असणार. अशा प्रकारे वाढवत वाढवत जायचं बारा वातीपर्यंत. बारावा दिवस ज्या दिवशी असेल त्या दिवशी बारा वाती लावायच्या आहेत. त्या एकाच निरंजनामध्ये निरंजनामध्ये व्यवस्थित बसतात, त्या व्यवस्थित बसतात. असा जरा मोठा दिवा घ्या म्हणजे बरोबर बसतील त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये तो तूप सोडायचं आहे आणि त्या बारा वाती प्रज्वलित करायच्या. नंतर बघा ही एक चुकी करायची नाही बरं का. नंतर तेराव्या दिवशी काय करायचं आहे, तेराव्या दिवशी सुद्धा तुम्हाला बाराच वाती लावायच्या आहेत. लक्षात घ्या, बाराव्या दिवशी बारा वाती आणि तेराव्या दिवशी सुद्धा बाराच वाती लावायच्या आहेत. नंतर चौदावा दिवस तुमच्या सेवेचा असेल त्या दिवशी तुम्हाला अकरा वाती लावायच्या आहेत. ज्या दिवशी तुमच्या सेवेचा पंधरावा दिवस असेल त्या दिवशी तुम्हाला दहा वाती लावायच्या आहेत. अशा प्रकारे तुम्हाला नंतर म्हणजे चढत्या क्रमाने अगोदर न्यायचं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा नंतर पुन्हा बारा अकरा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक अशा पद्धतीने तुम्हाला चढता क्रम आणि उतरत्या क्रमाने तुम्हाला या वाती लावायच्या आहेत. कळकळीची विनंती आहे, खूप मोठी आणि खूप जबरदस्त सेवा आहे की जी आपल्याला अशक्य गोष्टी शक्य करून ही देण्याची ताकद या स्वामी सेवेमध्ये आहे. सर्वांनी या सेवेचा लाभ घ्यावा आणि आलेले जे अनुभव असतील चोवीस दिवसांमध्ये ते माझ्याशी नक्कीच शेअर करावे. आता ह्या चोवीस दिवसांमध्ये तुम्हाला जर सुतक आलं तर ते दहा दिवस थांबवायची आहे सेवा. आता समजा तुमचे पहिले चार दिवस झाले आणि नंतर सुतक आलं, सुतक आलं की सेवा थांबवायची. नंतर तुमचं सुतक ज्यावेळी फिटेल त्यावेळी नंतर पुन्हा, आता पहिले चार दिवस झालेत, नंतर तुम्ही सुरुवात करताना पाच वाती घालायच्या आहेत, म्हणजे पाचवा दिवस तुमचा सुतक फिटल्यानंतरचा असणार आहे. जर ही सेवा करत असताना, आता अर्थातच चोवीस दिवस आहेत म्हटल्यानंतर मासिक धर्म जो आहे तो स्त्रियांना येतोच येतो. जर असं काही झालं तर तेवढे पाच दिवस थांबवायचे आहे सेवा. मग तुमचे कितीही दिवस भरो, अकरा भरो, सात भरो दिवस पहिले पुढचे कितीही झालेले असो, ते काउंट करायचे आहेत, थांबवायची तिथं सेवा. आणि पाच दिवस झाल्यानंतर उरलेल्या दिवसांची सेवा जी आहे ती आपल्याला पूर्ण करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा पूर्ण करायची आहे. आणि स्वामी महाराजांना पहिल्याच दिवशी की नाही मी तर म्हणेन की संकल्प सोडतानाच म्हणा की स्वामी महाराज तुम्ही माझ्याकडून ही जी सेवा आहे ती पूर्ण करून घ्या आणि माझ्या घरामध्ये अचल आणि अभैद्य संपत्ती येऊ द्यात आणि ती जी संपत्ती असेल ती नीट उपभोग घेण्याची सुद्धा मला बुद्धी द्या, चांगली बुद्धी द्या की जेणेकरून मी गोरगरिबांना दान करेन, तुमच्या सेवेसाठी थोडेफार तरी माझे पैसे दान होतील असं काहीतरी मला द्या, एवढंच म्हणायचं आहे. बघा तुमच्या आयुष्यात बदल नाही झाला तर बोला. स्वामी सेवा जी आहे ना ती अशक्य गोष्टी शक्य करून देणारा एकमेव मार्ग आहे तो म्हणजे स्वामी सेवा. आणि सर्वांनी नक्की करा, आलेला अनुभव नक्कीच माझ्याशी शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर नक्कीच आपलं चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.